बघ, हे कोहळा केवढा आलाय. कोहळा चिरून मी बी टाकल्या होत्या. हे बघ का, हे सुकले, ह्याचं बी तयार झालं आता. आणि तिथं दोन तीन कारले ते इकडे. गावरान कारले. हे बघ, हे छोटी छोटी गावरान आहेत. चवळीची भाजी. ही राजगीर आहे, इथे चवळी आहे. मेथी, मग असला ऊन आहे तर माझ्या उन्हाळ्यात बघा किती गुलाबाला फुलं आलेत. हा पिवळा गुलाब, हा छोटा बटन गुलाब, हे गुलाब, ही सुपारीची फुलं. ही बघा पूर्ण असा गुलाब कसा भरलाय. अपराजिताच्या फुलाला पण फुलं आले आहेत, अबोलीला, ही अबोली, तिथं पण हे जे फुलं आहेत सुपारीची फुलं. आतमध्ये मे मेरीगोल्ड आहे.
ही बघा, ह्याची फुलं आहेत. सदाफुली, सदाफुली किती फुलली, सदा फुलणारी. जास्वंद दोन प्रकारची आणि हाता तिथे पण गुलाब आहे. हा पण गुलाब खूप फुलला आहे. किती ऊन आहे तर उन्हाळ्यात किती छान असा गुलाब फुलला आहे. आणि फुलं अशी फुललेली असली की मला तोडू वाटत नाहीत. झेंडू, वेलवेटची फुलं, हे बघा झेंडू. बघा माझ्या गार्डनमध्ये अजून मोगऱ्याला पण फुलं आहेत. किती प्रकारचे. बघा आज मला माझ्या गार्डनमध्ये काय काय भेटलं आहे. ही चवळीची भाजी आहे, हे कांदा, कारली, मिरची, पुदिना आणि अंजीर.